जय शिवराय मित्रांनो, आणि आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत आजच्या या नव्या कोऱ्या भागामध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी पनवेल सारख्या लोकेशनमध्ये पनवेल शहराजवळच जवळजवळ 40 एकरांची जमीन सेलसाठी घेऊन आलो आहोत. तर मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर जर आपण नवीन असाल आणि आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच मित्रांनो एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. तर मित्रांनो, पनवेल शहराचं जे डिमांड आहे दिवसेंदिवस वाढत आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ ऑपरेशनल होणार आहे 25 डिसेंबर 2025 पासून. त्याचबरोबर इन्फ्रास्ट्रक्चर देखील जोरात वेग धरत आहे. त्यामुळे या ठिकाणी जागेची मागणी भरमसाठ वाढलेली आहे. शिवाय फ्लॅटची मागणी देखील दिवसेंदिवस किमतीमध्ये वाढ होत आहे. अशाच या ठिकाणी आपल्याकडे 40 एकरची जमीन सध्या सेलसाठी उपलब्ध झालेली आहे. मित्रांनो, लोकेशन खूपच प्राईम असणार आहे. पनवेल रेल्वे स्थानकापासून फक्त 10 ते 12 किलोमीटरच्या अंतरावर ही 40 एकरची जमीन आपल्याला सेलसाठी उपलब्ध झालेली आहे. सिंगल ओनर आहेत, 7/12 क्लिअर आहे, टायटल क्लिअर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ही जी 40 एकर जमीन आहे ही NAINA क्षेत्रामध्ये मोडत आहे. यामुळे टायटल क्लिअर असल्याचा 100% हमी मालकाकडून देण्यात येते. मित्रांनो, ही जी जमीन आहे ही 40 एकर जमीन आहे आणि या जमिनीची किंमत मालकांनी 8 लाख रुपये प्रति गुंठा अशी कोट केलेली आहे, जी थोडीफार नेगोशिएट होणार आहे. आणि मित्रांनो, 40 एकर जमिनी व्यतिरिक्त आपण आता जो व्हिडिओ बघत आहात हा 4 एकर जमिनीचा resort चा असणार आहे. या resort मध्ये देखील आपल्याला जर गुंतवणूक करायची असेल त्यासाठी देखील मालक तयार आहेत. सध्या हा रिसॉर्ट खूपच फेमस आहे आणि या resort बद्दल जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता. शिवाय जी 40 एकर जमीन आहे त्याच्या संदर्भात देखील आपल्याला कुठलाही प्रश्न असेल, कुठलीही क्वेरी असेल तर आपण आम्हाला कमेंट करू शकता किंवा स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर त्वरित आम्हाला संपर्क साधू शकता. 40 एकर जमिनीमध्ये मित्रांनो आपल्याला पर्याय देखील आहेत. कमीत कमी 4 एकर जमीन आपल्याला विकत घ्यावी लागेल. राहिला प्रश्न किमतीचा तर 8 लाख रुपये गुंठा किंमत आहे, ज्याच्यामध्ये थोडंसं नेगोशिएशन नक्कीच मालकाद्वारे करण्यात येणार आहे. खारघरमध्ये मालक स्वतः राहतात आणि आपण प्रत्यक्ष येऊन पेपर्स देखील बघू शकता, मालकाशी देखील भेट होऊ शकते आणि प्रत्यक्ष माहिती देखील आपल्याला मिळू शकते. टायटल क्लिअर अशी जमीन आहे.
पनवेल मुंबई गोवा हायवेला लागून ही जमीन आहे आणि karnala bird sanctuary जी आहे तिथून देखील आपल्याला ही जमीन जवळच्या अंतरावर आहे, अगदी हाकेच्या अंतरावर देखील आपण बोलू शकता. तर मित्रांनो, अधिक वेळ न दवडता स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधा आणि साईट व्हिजिटसाठी देखील आपण येऊ शकता. त्यासाठी आम्हाला संपर्क करावा लागेल. आम्हाला संपर्क करा, आपल्याला पूर्ण माहिती या माध्यमातून आपल्याला नक्कीच मिळणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर मित्रांनो, वेळ न दवडता आम्हाला संपर्क साधा. जर आपल्याला ही जमीन घ्यायची असेल तर 4 एकर कमीत कमी आपल्याला घ्यावी लागेल किंवा पूर्णपणे 40 एकर देखील आपण घेऊ शकता. धन्यवाद.